हॅलो, नमस्कार सर्वांना. आता सध्या जो बाजारपेठेमध्ये ट्रेंड चालू आहे तो म्हणजे Woolen mat rangoliचा. भरपूर प्रमाणात प्रत्येक लेडीज का असेना, ज्यांना रांगोळीची आवड आहे त्या मात्र Woolen mat rangoliच्या डिझाईन बनवत आहेत, कारण खर्चही कमी आहे. 1 ते 1,500 रुपये गुंतवून स्वतःचा व्यवसाय सुरू करता येतो. पण माझ्या मैत्रिणींनो, मला सांगायचं इतकंच आहे, ज्यावेळी तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करता त्यावेळी त्याच्यामध्ये फायद्याबरोबर तोटेही असतात. आता हे तोटे कोणते, कारण तुम्ही नवीन असता, तुम्हाला काहीच माहीत नसतं. खरं तर हे या अनुभवातून मी गेलेले आहे म्हणून तुमच्याशी शेअर करते. आता ही जी उलन आहे ती मी वेगवेगळ्या कलरची आणलेली आहे, पण ही उलन खरेदी केल्यानंतर जर समजा कस्टमरला ही उलन नाहीच आवडली, समजा हा कलर केशरी, फेंट केशरी आहे, त्यांना डार्क केशरी हवा असतो, किंवा हा पिंक आहे त्यांना डार्क फेंट पिंक हवा असतो. अशा वेळी आपण जे कलर घेतो ते कदाचित घरी तसेच राहून जातात. त्यामुळे हेही बाजू तुम्हाला लक्षात घेतली पाहिजे आहे, कारण कस्टमरला कोणता कलर आवडेल सांगता येत नाही. आता हा जांभळा कलर, पण मोर बनवताना आपल्याला निळा कलर लागतो, त्यामुळे हा जो जांभळा कलर आहे तो माझा तसाच राहिला. त्यानंतर हा जो फेंट ग्रीन आहे, काही काही वेळा पाने बनवताना डार्क ग्रीन पण लागतो. अशा वेळी हे जे उलन आहे ते आपल्या घरी तसंच राहतं आणि याचाही म्हणजे पैशाचा अपयोग होतो, पण याचाही आपण विचार केला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला सांगणार आहे मी, आपण कस्टमरच्या ऑर्डर घेण्या अगोदरच काही डिझाईन घरी बनवून ठेवतो, कारण बाजारपेठेतून आपण उलन आणलेलीच असते, गण आणलेली असते आणि आपल्याला वाटतं की डिझाईन आपण बनवून ठेवाव्यात आणि कस्टमरला दाखवाव्यात, पण खरं तर समोरच्या कस्टमरला ही डिझाईन आवडेलच असं नाही. आता ही डिझाईन मी बनवली होती, खरं तर ज्यावेळी मी ही डिझाईन त्यांना दाखवली त्यावेळी ही डिझाईन त्यांना आवडली नाही, त्यांना यामध्ये केशरी कलर हवा होता. आता ही येल्लो डिझाईन अशा माझे 2-3 फुले विकली गेलीत, पण ही जी मी पहिल्यांदा बनवली होती माझ्या आवडीनुसार ती माझ्या घरीच राहिली. आता ह्याचा काही दुरुपयोग होत नाही, कारण हे मी माझ्या बहिणींना किंवा मैत्रिणींना गिफ्ट म्हणून दिवाळीचे देणार आहे, पण प्रत्येकालाच हे गिफ्ट म्हणून देणं परवडत नाही. त्यामुळं काय होतं, आपण अशा ज्यावेळी डिझाईन बनवत असतो त्यावेळी कस्टमरला विचारायचं. मग आता तुम्ही म्हणाल की ह्या डिझाईन आपण डायरेक्ट कस्टमरला कसं सांगणार, कारण आपण तर डिझाईन बनवलेलं नाही. तुम्ही पहिल्यांदा ज्यावेळी उलन किंवा रेक्झिन घरी आणता त्यावेळी तुम्हाला परफेक्ट अशी डिझाईन जमतच नाही. यावेळी स्वतःसाठी 2-4 डिझाईन आपण आधी घरी करून बघायच्या आपल्या आवडीनुसार. त्यानंतर तुमचा हात बरोबर त्या उलनमध्ये किंवा गण किती वेळ तापल्यानंतर गण गनमधला हा जो गम आहे तो व्यवस्थित पडतो हे तुमच्या लक्षात येईल. अजून एक, हा जो गनची कांडी आहे ती कधी कधी तुटक तुटक पडत असते, त्यामुळे आपली जी डिझाईन आहे ती चिकटली व्यवस्थित जात नाही. अशा वेळी काय करायचं, ही जी कांडी आहे ती वापरण्या अगोदर 5 ते 10 मिनिटं फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. यामुळे एकदा हा प्रयोग करून बघा, यामुळे गण अगदी व्यवस्थित निघतो या गनमधून आणि आपली उलन जी आहे व्यवस्थित चिकटली जाते. त्यामुळे याही बाजू तुम्हाला लक्षात आल्या पाहिजेत की पहिल्यांदा 2 ते 3 डिझाईन तुमच्या आवडीच्या बनवा. तुमचा हात बसल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की तुम्ही कशा प्रकारच्या डिझाईन बनवू शकता. त्यानंतर गुगल किंवा इतर कुठल्याही ॲपवरून तुमच्याकडे जे कलर आहेत त्यानुसार तुम्ही त्या डिझाईन सिलेक्ट करायच्या आणि कस्टमरला दाखवायच्या की अशा अशा प्रकारच्या मला डिझाईन येतात. असं केल्याने कस्टमर ज्यावेळी तुम्हाला ऑर्डर देईल त्यावेळी त्यांनाही या आपल्या उलन आहेत त्या दाखवून द्यायच्या की हे हे कलर आहेत आणि यातून मी तुम्हाला ही डिझाईन बनवून देणार आहे. आणि त्यांच्याकडून त्या ज्यावेळी होकार येईल त्यावेळी जर समजा हे जर स्वस्तिक आहे ते ऑनलाईनमध्ये जर तुम्हाला 150 किंवा 200ला भेटत असेल तर आपल्याला तितक्या किमतीमध्ये द्यायचं नाही आहे, तर त्यापेक्षा थोडीशी कमी किंमत लावायची आहे. समजा आपण ही किंमत 150 जर लावली, कारण ऑनलाईनमध्ये जर 200ला असेल तर आपण 150ला जर लावली तर त्याचे 50 रुपये अगोदर तुम्ही घेऊन ठेवायचे आहेत. कारण आपण हा व्यवसाय जरी घरगुती बनवत असलो तरी कस्टमर कधीही ऑर्डर कॅन्सल करू शकतो आणि हे जे बनवलेलं आहे ते आपल्या अंगावरती येतं, कारण ते पैसे आपले फुकट जातात. कारण समोरच्या दुसऱ्या कस्टमरला हाच कलर आवडेल असं नाही. काही काहींना माझे जास्तीत जास्त हळदी कुंकू कलरचे स्वस्तिक जास्त खपलेले आहेत, पण ह्या ताईंना या कलरचा हवा होतं म्हणून त्यांच्यासाठी हे बनवलेलं आहे. प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. त्यानंतर तुम्हाला सांगायचं होतं की उंबरटा पट्टी, मी अशी छानशी उंबरटा पट्टी बनवली होती एका ताईंना हवी होती म्हणून, पण त्या ताईंनी नंतर कॅन्सल केली. का? तर त्यांना ही ते येल्लो कलर हवा होता. मी त्यांना दाखवलं होतं, त्यावेळी त्यांना वाटलं की फोनमध्ये हा रेड कलर आहे, पण हा पिंक कलर आहे. आता ही पट्टी काही वाया जाणार नाही आहे, कारण ही मी माझ्यासाठी वापरू शकते, दिवाळीसाठी किंवा गिफ्ट देण्यासाठी सोडून द्या, पण असंही होऊ शकतं. त्यामुळे समोरच्या कस्टमरला आधी तुम्ही कलर दाखवा आणि त्यानंतरच त्यांना जर ते कलर पसंत असतील तरच ऑर्डर करायला घ्या. कारण आपण एकतर झिरो बजेटवरती हा व्यवसाय करत असतो, गृहिणी आहोत आणि झिरो बजेटवरती व्यवसाय करताना थोड्या थोड्या लॉसचाही आपण विचार करत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तुमचा व्यवसाय करा, म्हणजे तुम्हाला लॉस होणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचा तोटा होणार नाही. मला इतकंच सांगायचं आहे. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला जर फायद्याचा वाटत असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर मी काही तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊनही पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.